गुरुदत्ता धाव आता कंठ माझा दाटला. गुरुदत्ता धाव आता कंठ माझा दाटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. गुरुदत्ता धाव आता कंठ माझा दाटला. गुरुदत्ता धाव आता कंठ माझा दाटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. मोहमाई गुंतून गेलो बाहेर पडता येईना. मौज मजेत रंगून गेलो भक्तीत मन जाईना रे, भक्तीत मन जाईना. म्हणून देवा करण्या सेवा गाणगापूर गाठला. म्हणून देवा करण्या सेवा गाणगापूर गाठला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. गुरुदत्ता धाव आता कंठ माझा दाटला. गुरुदत्ता धाव आता कंठ माझा दाटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. क्षणोक्षणी वाटे मनी पावे चारी धाम. क्षणोक्षणी वाटे मनी पावे चारी धाम. भजन करावे सतत स्मरावे पावन तुझे नाम रे, पावन तुझे नाम रे. भजन करावे सतत स्मरावे पावन तुझे नाम रे, पावन तुझे नाम रे. आवड असून सवड मिळेना अभागी मी कुठला. आवड असून सवड मिळेना अभागी मी कुठला. अश्रूंचा हा ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. गुरुदत्ता धाव आता कंठ माझा दाटला. गुरुदत्ता धाव आता कंठ माझा दाटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. तुझ्या वाचून या भुवनी मिळेल कशी मुक्ती. तुझ्या वाचून या भुवनी मिळेल कशी मुक्ती. म्हणून दत्ता एकदा आता सुरू करू दे भक्ती रे, सुरू करू दे भक्ती. सांगू कुणाला भक्ती विना जीव माझा विटला. सांगू कुणाला भक्ती विना जीव माझा विटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. गुरुदत्ता धाव आता कंठ माझा दाटला. गुरुदत्ता धाव आता कंठ माझा दाटला.
अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. अश्रूंचाही ओघ सारा रडू रडू आटला. धन्यवाद.